महाराष्ट्रातील ahilya nagar तालुका श्रीगोंदा येथील किल्ले पेडगाव भीमाकाठचा ढाण्या वाघ पैलवान श्रीमंत गणपतराव राजे शिर्के अनंतात विलीन. श्रीगोंदा तालुका मार्केट कमिटीचे माजी संचालक तथा पेडगाव सोसायटीचे माजी चेअरमन पैलवान गणपतराव तुकाराम राजे शिर्के यांनी सन एकोणीसशे पासष्ट ते सत्तरच्या दशकात वयाच्या अवघ्या विसाव्या वर्षी कुस्ती क्षेत्रात नावलौकिक मिळवला होता. तसेच कमी वयात राजकारणात प्रवेश करून भीमा नदी काठावरील ऐतिहासिक मौजे पेडगावचा पारदर्शी कारभार सांभाळणारे अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. लाल मातीतल्या कुस्तीतच नाही तर राजकीय निवडणुकीच्या आखाड्यातही कधीच पाठ न टेकवलेले नामवंत पैलवान म्हणून परिचित होते. तालुक्याच्या राजकारणात श्रीगोंदा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालकपदी व पेडगाव सोसायटीवर सलग तीस वर्ष चेअरमन पद भूषविलेले, सध्याही राजकारणात सक्रिय राहत संचालक पदावर विराजमान असलेले, गोरगरिबांचे कैवारी, अन्यायाविरोधात वाचा फोडणारे, शृंगारपूरकर, सातारकर म्हणून ओळखले जाणारे श्रीमंत तुकारामजे शिर्के यांचे धाकले सुपुत्र, ऐतिहासिक राजे शिर्के महाराणी येसुबाई यांच्या घराण्याचे वंशज, सर्वांचे प्रेरणास्थान पैलवान माननीय श्री गणपतराव तुकाराम राजे शिर्के सर्वांना भाऊ तथा चेअरमन म्हणून परिचित होते. श्रीमंत राजे शिर्के यांचे वय पंचाहत्तर वर्ष होते. इनलॅक्स अँड बुधराणी हॉस्पिटल पुणे येथे उपचारादरम्यान प्राणज्योत मालवली. त्यांच्या जाण्यानं पेडगाव पंचक्रोशीसह श्रीगोंदा तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या मागे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माजी सैनिक सेलचे प्रदेशाध्यक्ष माननीय दीपक राजे शिर्के, सतीश राजे शिर्के, पत्रकार लक्ष्मीकांत राजे शिर्के तसेच माजी सरपंच देविदास राजे शिर्के ऑप्शन तसेच माननीय सरपंच देविदास राजे शिर्के आदी मुलांसह पत्नी, भाऊ, सुना, नातवंडे, पुतणे असा मोठा परिवार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी राष्ट्रवादीचे नेते दीपक राजे शिर्के यांना दूरध्वनीवरून तसेच शोक संदेश पत्र पाठवत दुःख व्यक्त करून सांत्वन केले आहे. hind Bharat digital चॅनलकडून भीमाकाठच्या ढाण्या वाघाला भावपूर्ण श्रद्धांजली.